वाकी येथे श्री बाबा ताजुद्दीन औलिया यांच्या सहामाही उरुसला तीन सप्टेंबरला. श्री क्षेत्र वाकी येथे बाबा ताजुद्दीन औलिया यांचा सहामाही उरुस बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येत आहे. या उरुसमध्ये असंख्य भाविक बाबांच्या दर्शनाकरिता येतात. राष्ट्रीय एकता, अखंडता याचे प्रतीक श्री बाबा ताजुद्दीन औलिया यांनी आपल्या जीवनातील बारा वर्षाच्या जीवनकाळ वाकी येथे घालवला. त्यांचे चरण स्पर्शाने वाकी नगरी पावन झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तीन सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता परमपूज्य श्री काशीनाथ नाना डहाके पाटील यांच्या वाकी गावातील निवासस्थानातून वाडा संदल निघेल. तो वाकी गावाला गस्त करून सायंकाळी सहा वाजता वाकी दरबार येथे पोहोचेल. परंपरेनुसार सज्जदा नशीन श्री ज्ञानेश्वरराव डहाके पाटील यांच्या हस्ते झेंडावंदन होईल. त्यानंतर बाबांना चादर चढवण्यात येईल व उरुसला प्रारंभ होईल. त्यानंतर महाप्रसाद वितरण करण्यात येईल. रात्री आठ वाजता मिलाद व कव्वालीचा कार्यक्रम होईल. चार सप्टेंबरला सकाळी दहा वाजता कुल शरीफचा कार्यक्रम घेऊन उरुसची समाप्ती होईल. या उरुस कार्यक्रमाला भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाबांचा आशीर्वाद घ्यावा, असं आवाहन श्री बाबा ताजुद्दीन दर्गा वाकी ट्रस्टचे अध्यक्ष तथा सज्जदा नशीन श्री प्रभाकरजी डहाके पाटील यांनी केले आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी नितेश गव्हाणे, नागपूर.